टेकत होता ना, पडला ना. मी आधीच बोलत होती.
अय्यो.
मोये मोये कांदा पोहे. हा म्याव.
गोल गोल रोटी, पिता पिता पोटी. काय बोलला होता मम्मी तो? गोल गोल रोटी.
सोया चटोरी गोल गोल रोटी.
सोया चटोरी गोल गोल.
झालं?
तू सोया चटोरी.
काय म्हणायचं तुला सांग.
सोया चटोरी गोल गोल रोटी.
काय म्हणायचं? म्याव. जेवण झालं ना आपलं?
बिल्ली.
मग शांततेत राहायचं.
बिल्ली आहे.
जरा फिरून यायचं इकडे तिकडे.
Cat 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 cat.
तर नाही. मेव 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 बोला माझ्याशी बस.
ही कॅट आहे ना?
ठमी आहे ती, ठमी.
छोटीशी.
अ ठमे, ठमी आहे ना तू, ठमी. हा. सर दे ग तिला त्यातली पोळी चतकोर आण. पूर्ण नको आणू.
मम्मा. याच्यात आहे. याच्यात.
अगं काढून आण ना मग. काय काय पोळी पाहिजे? पोळी खायची तुला? हां.
कोणती? तू दाखवशील मम्मीला कोणती? कोणची?
ते अर्धी पोळी हे दे. हां बस, घे. बस बस, पहिले तितकीच फिनिश करू दे तिला. जर सगळे नको आणू, हे नेऊन ठेव.
अरे माझ्या हातातच राहू.
खाऊ दे तिला पहिले. ती पण नाटकं करते. सगळं दिलं ना तर मग ती सगळं थोडं थोडं टाकून देते. पहिले एक खाऊ दे, ते पूर्ण फिनिश झालं की मग दुसरं दे. कळू घुस याच्यावरच बस.
त्याच्यावरच रुपया चटोरी. तू हे गोल गोल बनवती.
ही पोळी खा, ही खा ती पोळी.
चटोरी.
खा, चल घे पटकन.
सोया चटोरी.
आवर. चल लवकर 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 लवकर. हां घे. माऊ.
म्याऊ. नाही करत ते. और सू केली मी मार देईल तिला.
अशी मग ती तुला कापील.
असंच. कशाला कापी?
काटील काटील.
नाही काटत ते. हा.
काय करत होती अशी अशी अशी?
अगं हे इथे बघ, तू फोटो काढायसाठी पाहिजे ना, ते कशी घुसून राहिली मोबाईलमध्ये.
Mamma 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 mamma. हम्म.
तिला फोटो काढायचा नाद लागला. हा, रोज मोबाईल आणते म्हणे. हा, म्हणून मी येड्यासारखी करती. हा, फोटो काढायचं नसतं तिला, घुसते ती मोबाईलमध्ये.
ते काय मम्मी तिच्या हाताला पिंक पिंक?
ती जसे तुझे बोट असते तसे त्यांचे पण बोट.
इथं पण आहे इथं.
अंगठा होईत असं.
माझे बी आहे.
हो हो हो.
इकडून एक
किती धापा टाकून राहिली.
दोन तीन चार
म्हणजे
धापा टाकून राहिली म्हणजे?
पाच
दम टाकून राहिली ती.
एक दोन तीन पाच छे सात आठ.
तिचं पोट पाय किती स्पीडनं खाली वर होते.
दोन झाले माझे लकडी, दोन झाले माझे लकडी.
आले वाटते मामी. पाय नको मारू स्वयं. आली ना जाग्यावर शेवटी. नाटकं करत होती. हा, जमेतोवर पाहते ती दूध दूध दूध. कधीतरी पोळी खायचं.
दीदी मला लकडी दे.
दूर राहा रे, तिला खाऊ दे.
अबे दोन मला एक दे ना लकडी. माझ्याकडे दोन आहे ना.
येते ना मला शिट्टी वाजवता. हा, मी तुला अशी आवाज देते, हा तू येत जा मग. ए गोला मारते का ओ माकड.
नाही, नका भांडू. सोया, देऊन दे यार.